आम्ही काही कचरा आहे का? आम्ही कचऱ्यात काम करतो म्हणून आम्ही कचरा आहे का? आमची कोण दखल घेणार आहे का नाही?
आम्ही सगळे भांडतोय, आता आमच्या हक्काचा बोनस मिळावा.
घर भाडं भरणार, दिवाळी करणार, काय मुलांना बघणार, काही करणार सांगा. ह्या लोकांना आमचा विचार करायला पाहिजे ना.
कामगार एकजुटीचा
आपला
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा आमचा हक्क, आमचा हक्क मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
विजय असो. आम आमचा हक्क मिळालाच पाहिजे म्हणा.
आणि कुणाला दाखवलं की हे I D, तो म्हणतो या ठेकेदाराचा माणूस आहे. आणि याच्यावर काय, आणि ठेकेदाराचा माणूस हा बारा तास काम करतो, त्याला मोबदला काय देतात? अजून किती वेळ काम केला त्याला मोबदला देत नाही आहेत. काही सेवकाला आजारी पडले त्याचा काही भेटत नाही त्याला. जे दीड दीड महिने दोन दोन महिने कामाला जे आहेत आजारी आहेत त्यांना काही देत नाही आहेत. आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट जेवढं भेटतं त्यांना सगळं तिथून दिलेलं असतं सर्क्युलरमध्ये, आणि प्रत्येक कामाचं त्यांना सर्क्युलर दिलेलं असतं, त्याचा एकही सर्क्युलर ते ते म्हणतात नाही आहे माझ्याकडे. आणि मग आम्ही भांडायचं कुणासाठी? आम्ही सगळे भांडतोय, आता आमच्या हक्काचा बोनस मिळावा.
मला एक फक्त मुद्दा मांडायचा आहे, ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्यांना मिस्टर नाही आहेत, जे पगारीवर, ह्याच एका पगारीवर त्यांचं घर चालते, घर भाडं भरणार, दिवाळी करणार, काय मुलांना बघणार, काही करणार सांगा. ह्या लोकांना आमचा विचार करायला पाहिजे ना. का हे सगळेजण फक्त परमनंट लोकांचंच जे ते काम, म्हणजे मी असं काय बोलत नाहीये, पण आम्ही पण कामच करतो आणि तेही कामच करते. ते आम्हाला पण आठ आठ वर्ष झालेत, लॉकडाऊनपासून आम्ही पण काम करतो, कोणाला आठ वर्ष कोणाला दहा वर्ष झालेत. आमचा मुद्दा का मांडत नाही तुम्ही?
समान वेतन समान
आयुक्त साहेबांनी जो आदेश दिला आहे बोनस, रजावतन आणि घरभाडं हे सगळं पगारामध्ये येणार आहे. आणि जे आपल्याला ॲडव्हान्स आहे तो सतरा तारखेनंतरनं दिवाळीच्या आतमध्ये देणार होते ते, त्यांनी आजपर्यंत आम्हाला बोनसही दिला नाही आहे. आणि ठेकेदारांना विचारलं तर ठेकेदार म्हणतोय आमचं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे, आम्ही काही करू शकत नाही.
आम्ही काही कचरा आहे का? कचऱ्यात काम करतो.
आम्ही काही कचरा आहे का? आम्ही कचऱ्यात काम करतो म्हणून आम्ही कचरा आहे का? आमची कोण दखल घेणार आहे का नाही? तर सरळ सरळ ठेकेदार उडवडीची उत्तर देत असेल तर आम्ही कुणाकडे जायचं?
लेखी माहिती.